विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार नमन करतो. मंचावर उपस्थित बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष शशिकांत जाधवजी, राष्ट्रीय संयोजक राहुल शेंडेजी आणि आजच्या या doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative credit सोसायटीच्या हेडक्वार्टरच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सगळेच बुद्धिस्ट सोसायटीचे सगळे कार्यकर्ते, सेंट्रल ट्रेजरर, महाराष्ट्र स्टेट संस्कार प्रमुख रविकांत जाधवजी, मुंबई प्रदेश अध्यक्ष रवींद्र गुरचळजी, ठाणे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बुधाजी अरविंदे गुरुजी, ठाणे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी हेमंत जाधवजी, सगळे ठाण्यातले सगळे पदाधिकारीगण, ठाणे भिवंडी कल्याण डिव्हिजनचे प्रेसिडेंट रमेश जाधवजी, सेक्रेटरी चंद्रकांत कांबळेजी, सगळे पदाधिकारीगण, बुलढाणाहून आलेले रमेश घेवंदेजी, रायगडहून आलेले अशोक घोटाणेजी, कर्नाटकहूनही आमचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत महेश कांबळेजी आणि सगळेच Buddhist Society of India doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative credit सोसायटीचे पदाधिकारीगण आणि या ठिकाणी उपस्थित असणारे याच बँकेचे शेअर होल्डर्स, सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय. कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, बरीच देशातली लोकही बघताय, तर मी मराठीमध्ये बोलावं की हिंदीमध्ये बोलावं? मराठी, हिंदी. हिंदी तर आपल्या सगळ्यांना अवगत आहेच, आपण मुंबईच्या लगत राहतो, त्यामुळे मी मराठी हिंदी दोन्ही भाषेंचा उपयोग करेन, कारण वेळ बराच कमी आपल्याकडे राहिला आहे. मला वाटतं दहा तार दहा वाजेपर्यंतच मर्यादा आहे आणि अर्धा तासच कार्यक्रमाची मध्ये घ्यायचं
बरं वाटलं असतं.
ओके, कोणी आहे इकडचे? मध्ये घ्या.
गेले का?
बघा सर.